तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा, परत एकदा.
मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत कागल विधानसभा मतदारसंघात कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण मोहीम जोरदार सुरू आहे. आज याचा शुभारंभ गडहिंग्लज शहरात झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच मुख्य अधिकारी आणि उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर खोत देखील उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी मंत्री मुश्रीफ यांचे आभार मानले व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आपल्या सर्वांचे नेते, आमचे दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांचं गडहिंग्लज शहराच्या वतीनं, गडहिंग्लज शहराच्या जनतेच्या वतीनं मनापासून आभारी आहे. अतिशय मुश्रीफ साहेबांनी जो निर्णय, धाडसी निर्णय जो घेतला कॅन्सरच्या लसीकरणाचा, 9 ते 26 वयोगटातील ज्या आपल्या मुली आहेत, भगिनी आहेत, यांच्यासाठी जो साहेबांनी धाडसी निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही गडहिंग्लज शहराच्या वतीनं, कागल मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांचे मनापासून आभार मानतो. खरोखर आदरणीय आमच्या नेत्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहे. आमचा नेता काम करणारा नेता आहे. गोरगरिबांची कामं असतील, म्हणजे जे मंत्रिपद साहेबांनी जे मंत्रिपद घेतलं त्या मंत्रिपदाचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गोरगरीब जनतेसाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि व्यापाऱ्यांच्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आजपर्यंत आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे. आणि खरोखर आपल्या साहेबांचं मी परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
साहेबांनीच सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक संकल्प सोडला होता की महिलांसाठीचं त्यांचं जे कार्य आहे ते संपूर्ण देश जाणून आहे. आणि आज त्यांनी ज्या पद्धतीनं हे खातं मागून घेतलं त्या खात्याला साजेसं असं काम आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ज्या HPV लस देऊन जे गर्भाशय मुखाचं कॅन्सर आहे ते निदान कोल्हापूर जिल्ह्यातनं समूळ नष्ट होण्यासाठी त्यांनी जो पाऊल उचललेलं आहे ते एक राज्याचा राजा कसा असावा त्याचं हे एक द्योतक आजच्या या कार्यक्रमातनं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुमच्यासारख्या सगळ्या शिक्षक आणि प्राध्यापक आणि वैद्यकीय टीम जी आहे या माध्यमातून जे चालू आहे आणि त्यांनी जे सोडलेला संकल्प आहे की आपल्या निदान आपल्या जिल्ह्यातल्या महिला तरी या भयावह आजारापासून मुक्त व्हाव्यात, त्यांनी तो सोडलेला संकल्प आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आणि वैद्यकीय टीम मिळून ही सगळी आम्ही राबवत आहोत. आणि ते का त्या वाढदिवसापर्यंत आपल्या या शहरातल्या आणि मतदारसंघातल्या सगळ्या 100% मुलींना ही लस देण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करत आहोत. त्या त्या ह्याच्यातून आम्ही हा वाढदिवस साजरा करत आहोत.
नगरपालिकेच्या शाळेत लस देण्याचा उपक्रम घेतलेला आहात, काय सांगा?
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या पुढाकारातून हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत आम्ही म्हणजे मुश्रीफ साहेबांनी एक संकल्प केला आहे की कोल्हापूर जिल्हा हा कॅन्सरमुक्त करायचा आणि त्याची सुरुवात ही कागल विधानसभा मतदारसंघापासून केलेली आहे. काल मला वाटतं 27, 28 आणि 29 असा 3 दिवसाचा प्रोग्राम मी कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आखला होता आणि चौथी ते सातवी अशी प्राथमिक विद्या मंदिरांना पूर्ण आज लसीकरण पूर्ण त्याचं होत आहे. आणि आज गडहिंग्लज शहरातील नगरपालिकेच्या शाळामध्ये 5 शाळांमध्ये आज लसीकरणाचा शुभारंभ आणि हे लसीकरण हे आज पूर्ण होणार आहे. आणि इथून पुढे म्हणजे मंगळवारपासून आम्ही राहिलेल्या शाळा गडहिंग्लज शहर आणि कडगाव कुर्गे म्हणजे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ह्या शाळा आम्ही पूर्ण करणार आहोत. आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस 6 तारखेला रामनवमी दिवशी आहे. या 6 तारखेच्या वाढदिवसापर्यंत आम्ही हे संकल्प कॅन्सर मुक्तीचा संकल्प लसीचा पूर्ण करायचं उद्दिष्ट ठेवला आहे. आणि त्यानंतर काही शाळेंच्या परीक्षा आणि मे महिन्याची सुट्टी चालू होणार आहे, तर हा संकल्प असाच चालू राहणार आहे आणि जून नंतर राहिलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही हे लसीकरण पूर्ण करणार आहोत. हसन मुश्रीफ फाउंडेशन हे सामाजिक कार्यक्रमामध्ये कायमच सक्रिय असते, पण आरोग्यविषयी महत्त्वाचं काम हे मुश्रीफ फाउंडेशन करते. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मुंबईसारख्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये लाखो पेशंटांची गंभीर स्वरूपाच्या आजाराचे जे आजार आहेत म्हणजे हार्ट, कॅन्सर, किडनी, मेंदू याचे जे आजार आहेत त्याचे ऑपरेशन मोफत करून त्याला घरापर्यंत सुखरूप आणून पोहोचवण्याचं काम हे हसन मुश्रीफ फाउंडेशन करते. कोविडसारख्या काळामध्ये ज्यावेळी कोविडसारखा काळ आला होता त्यावेळी जे इंजेक्शन होतं, काय नाव होतं, रेमडेसिवीर, ते मला वाटते 25 का 30 हजार रुपयाला मिळत होतं. तर हसन मुश्रीफ साहेब फाउंडेशन मार्फत आम्ही ते मोफत दिलं. PPE kit असेल, मास्क असतील, इम्युनिटी पॉवर वाढवण्याच्या गोळ्या असतील, ह्या आम्ही मोफत, सॅनिटायझर असेल, हे आम्ही मोफत त्यावेळी वाटप केलं. तसेच आरोग्य अपंगांचे आरोग्य 2 ते 4 अपंगांचे आरोग्य मेळावा घेऊन त्यांना साहित्य मोफत वाटप केलेलं आहे. तसेच मला वाटतंय मागील काळामध्ये आपण एक 80,000 लोकांचे डोळे तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप केलेला आहे. म्हणजे असा उपक्रम हा महाराष्ट्रामध्ये एकमेव फाउंडेशन असेल की हसन मुश्रीफ फाउंडेशन राबवतं. मला असं म्हणायचं आहे की सिद्धार्था भविष्यामध्ये म्हणजे WHOचं म्हणणं आहे की 8 मिनिटाला एक महिला मरण पावते. भविष्यामध्ये ज्यावेळी भविष्यकाळामध्ये 8 मिनिटाला एक महिला मरण पावते त्यामध्ये कागल विधानसभा मतदारसंघातील महिला असणार नाही, असं काम हे आदरणीय मुश्रीफ साहेब करत आहेत.
फाउंडेशन कडून जे पवित्र काम आज होऊ घातलेलं आहे गडहिंग्लजमध्ये, त्यासाठी मी एक महिला डॉक्टर म्हणून पहिला मुश्रीफ साहेबांचा आभार मानते. त्याचं कारण असं की 10 वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये चालू झालेली ही लस मुश्रीफ साहेब मंत्री काय होतात, वैद्यकीय मंत्री काय होतात आणि आपल्या खात्याला न्याय असा देतात की होणाऱ्या भविष्यातील ज्या पिढ्या आहेत महिलांच्या, त्या सगळ्या पिढ्या कॅन्सरमुक्त होणार आहेत. आणि मुश्रीफ साहेबांनी फक्त पुण्याईचं नाही तर पुण्याईची पुण्याई स्वतःशी स्वतःशी मिळवलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की मुश्रीफ साहेबांचे महिलांनी पाय धुवून जरी पाणी पिलं तरी त्यांचे उपकार आमच्या महिलांकडून फिटणार नाहीत, कारण महिलांना त्यांनी ऑलरेडी एक ओवाळणी दिलेलीच आहे की लाडक्या बहिणीची. आता भाच्यांना सुद्धा मुश्रीफ साहेबांनी ओवाळणी दिली असं मला एक महिला डॉक्टर म्हणून वाटतं.